जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता आपल्याला शिक्षणासाठी म्हणजेच अकरावीच्या नंतर बारावीच्या नंतर ज्या ॲडमिशनसाठी कागदपत्रे लागतात, जसे की उत्पन्न प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी, डोमोसाईल आणि आपल्या जातीचे प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस अशा प्रकारची जी कागदपत्रे आपल्याला लागत असतात, ती कागदपत्रे आपल्याला कशी काढायची आपण स्वतः देखील काढू शकतो. जसे की आपल्याला महाराष्ट्र शासनाने आपली सरकार सेवा ही ऑनलाईन साईट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यावर आपल्याला ही संपूर्ण कागदपत्रे जसे की उत्पन्न प्रमाणपत्र, caste, E W S, nationality, domicile अशा प्रकारची सर्व कागदपत्रे सेतूवर न जाता आपल्याला ऑनलाईनच्या माध्यमातून देखील घर बसल्या आपण काढू शकतो. तर ते कसे काढायचे आपल्या बऱ्याच शेतकरी मुलांना किंवा आपल्या ज्यांना आवश्यक आहे त्यांनाही माहिती नसते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी थोडं त्यात सांगणार आहे. तर आपल्याला कसे काढायचे, तर आपल्याला महाराष्ट्र शासनाने जी आपली सरकार ही सेवा ऑनलाईन साईट दिलेली आहे त्या साईटवर यायचे. आपल्याला येथे नवीन रजिस्ट्रेशन करून घ्या. नवीन रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर आपली लॉग इन I D बनून जाईल. बनून गेल्याच्या नंतर log in I D open करा. ओपन केल्यामध्ये आपल्याला पूर्ण त्यामध्ये डॉक्युमेंट काढता येतात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपण ऑनलाईन करतो हे तर माहिती आहे, पण ते कागदपत्रे काढण्यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट लागतात हे बऱ्याच आतापर्यंत विद्यार्थ्यांना, पालकांना माहीत नसते. त्यासाठी आपण सेपरेट सेपरेट ऑनलाईनच्या माध्यमातून आपण मोबाईल किंवा आपल्या घरी असणाऱ्या टॅब किंवा कम्प्युटरच्या माध्यमातून आपण कुठेही कोणत्याही दुकानावर न जाता आपण घर बसल्या कसे कागदपत्रे काढू शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर यासाठी जर आपल्याला व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचे आपल्याला कोणते प्रमाणपत्र काढायचे, त्यासाठीचा आपण इथून पुढे एक एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Marathi Mahiti Katta म्हणजेच Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की जे आपल्याला शैक्षणिक कागदपत्रे लागत असतात त्यासाठी आपण ऑनलाईनच्या माध्यमातून घर बसल्या कमी पैशामध्ये जे सरकारचे जे चलन आहे, जे महा आय टीचे कल चलन आहे तेवढेच भरून आपण स्वतः डॉक्युमेंट सेतूवर न जाता किंवा सी एस सीवर न जाता आपण माध आपण आपल्या मोबाईल किंवा कम्प्युटरच्या माध्यमातून हे आपण कागदपत्रे काढू शकतो. तर ही कागदपत्रे काढण्यासाठी आपल्याला महत्त्वाचं मार्गदर्शन म्हणजे मी करणार आहे मित्रांनो. तर यासाठी आपण पहिला व्हिडिओ येणार आहे आपला उत्पन्न प्रमाणपत्रे उत्पन्न प्रमाणपत्र कसे काढावे घर बसल्या, तर यावर आपला एक ते दोन दिवसात व्हिडिओ येणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ मोठा होईल जेणेकरून हा व्हिडिओ मोठा होईल परंतु याच्यात आपण घर बसल्या उत्पन्न प्रमाणपत्रे कसे काढायचे, मग ऑनलाईनच्या साईटवर न जाता आपले सरकार या साईटवरून आपण स्वतः रजिस्ट्रेशन करून आपण स्वतः घर बसल्या उत्पन्न प्रमाणपत्र काढू शकतो. तर उत्पन्न प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला उत्पन्न साठी लागणारी कागदपत्रे मी सांगतो, ते आपण थोडे लिहून घ्या, जेणेकरून आपला व्हिडिओ येईल तेव्हा आपण तो व्हिडिओ पहा आणि आपले सरकार या साईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करा आणि उत्पन्नाचे प्रमाणपत्र काढून घ्या. उत्पन्नाचे प्रमाणपत्र काढण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाने एकोणसत्तर रुपये हे चलन आकारलेले आहे. पहिले छत्तीस रुप तेहतीस रुपये चलन होते, परंतु आता एकोणसत्तर रुपये दुप्पट त्यात चलन वाढ करण्यात आलेली आहे. तर आपण एकोणसत्तर रुपयामध्ये आपले उत्पन्न प्रमाणपत्र काढू शकतो. त्यासाठी उत्पन्न प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारी कागदपत्रे मी सांगतो, ते आपण लिहून घ्या. उत्पन्न प्रमाणपत्र काढण्यासाठी आपल्याला तलाठी अहवाल सर्वात महत्त्वाचा लागतो. आपल्या गावाच्या सज्जा एक ते राहणाऱ्या आपला तलाठी यांच्याकडून आपले उत्पन्न प्रमाणपत्र तिथून सही व त्यांच्यापासून भरून आणायचे. दुसरा फॉर्म म्हणजे उत्पन्न अर्ज, ते एक फॉर्म लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याचे काढायचे अर्जदार, त्याचा आधार, राशन आणि इलेक्शन ही कागदपत्रे लागतात. जर शेती जर आपल्या नावाने असेल तर त्या अर्जदाराची होल्डिंग किंवा सातबारा अशा प्रकारे लागत असते. आणि ज्या अर्जदाराच्या नावाने शेती किंवा इतर कोणतीही मालमत्ता नसेल तर आपल्याला एक आपल्या कोरोटापासून एक मजुरी करतो अशा प्रकारचा फॉर्मॅट त्यावर आपल्याला नोटरी करून कागद आणायचे. एवढे कागद जमा झाल्याच्या नंतर आपण घर बसल्या उत्पन्नाचे प्रमाणपत्र एकोणसत्तर रुपयामध्ये काढू शकतो. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या विद्यार्थी व पालकांना घरबसल्या उत्पन्नाचे प्रमाणपत्र कुठेही न जाता घरबसल्या आपण सहा ते पंधरा दिवसामध्ये काढू शकतो. तर या अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. तर आपण येथे लाईव्हला थांबूया. जर काही ज्यांना दुसरे कोणते प्रमाणपत्र काढण्यासाठी कागदपत्रे जर माहीत नसतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये किंवा चॅटमध्ये आपण सांगू शकता. तुम्हाला मी साईट दाखवतो. आपले सरकार सेवा केंद्राची साईट आहे. आपल्याला गुगलवर यायचं आहे, आपले सरकार.
नंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. आपल्याला इथे न्यू युजर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करून घ्यायचे आणि आपल्याला इथे लॉग इन I D तयार होते. चला इथे.